नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांत 2026मध्ये कोणत्या राशींना शुभ फळ मिळणार आहेत आणि कोणत्या राशींना विशेष सावधगिरी बाळगावी लागेल. म्हणजेच कोणत्या राशीसाठी शुभ असणार ही संक्रांत, कोणत्या राशीसाठी अशुभ असणार ही संक्रांत. नक्की बघा तुमच्या राशीबद्दल. मित्रांनो, मकर संक्रांत म्हणजे सूर्याचा मकर राशीत प्रवेश आणि याच दिवशी सूर्यदेव उत्तरायण होतात. हा दिवस धार्मिक, आध्यात्मिक आणि ज्योतिषीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. चला तर मग सुरू करूया राशीनुसार भविष्य फळाला. आधी जाणून घ्या मकर संक्रांत 2026च्या अत्यंत शुभ राशी. वृषभ राशी. वृषभ राशीसाठी मकर संक्रांत 2026 अत्यंत शुभ ठरणार आहे. आर्थिक अडचणी दूर होतील, अडकलेले पैसे परत मिळतील, नोकरीत बढती किंवा संधी त्यांना मिळेल, घरात आनंदाचे वातावरण येईल. या शिव दिवशी सूर्याला शिव अभिषेक, सूर्याला जल अर्पण करा. दुसरी राशी आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी ही संक्रांत यश आणि सन्मान घेऊन येणारी आहे. समाजात मान सन्मान वाढेल, नेतृत्व गुण उजळून येतील, कोर्ट कचाटीचे प्रश्न सुटण्याची शक्यता आहे. धनुराशी. धनुराशीसाठी मकर संक्रांत भाग्यवर्धक ठरणार आहे. नवीन कामाची सुरुवात यशस्वी होईल, प्रवासातून लाभ मिळेल, शिक्षण व करिअरमध्ये प्रगती होईल. मकर राशी. मकर राशीसाठी तर सर्वात मोठा दिवस आहे. आत्मविश्वास त्यांचे वाढेल, जीवनात स्थैर्य येईल, दीर्घकाळाची इच्छा पूर्ण होऊ शकते. आता मध्यम फळं देणारी राशी पाहूया, ज्यांना मध्यम फळं मिळणार आहेत. मिथुन राशी. मिथुन राशीसाठी संक्रांत मिश्र फळ देणारी असणार आहे. कामात यश मिळेल, पण मेहनत जास्त करावी लागेल. बोलताना जपून राहा, चुकीचे निर्णय तुम्ही टाळावेत. कन्या राशी. कन्या राशीसाठी संक्रांत संयम शिकवणारी ठरेल. आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. खर्च तुमचे वाढू शकतात, भावनिक निर्णय तुम्ही टाळावेत. त्यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीसाठी हा काळ समतोल राखण्याचा आहे. नातेसंबंध सुधारतील, पण अपेक्षा जास्त ठेवू नका. कायदेशीर बाबतीत सावधगिरी बाळगा. मीन राशी. मीन राशीसाठी संक्रांत आध्यात्मिक प्रगतीची आहे. मन शांत राहील, ध्यान पूजा लाभदायक ठरेल. भावनिक गुंतवणूक तुम्ही टाळायला पाहिजे. नंतरची आपण बघणार आहोत अशुभ राशी कोणती, अशुभ कोणत्या राशींना प्रभाव पडणार आहे. मेष राशी. मेष राशीसाठी संक्रांत थोडी कठीण ठरू शकते. वादविवाद टाळा, कामात अडथळे येतील, रागावर नियंत्रण ठेवा. कर्क राशी. कर्क राशीसाठी संक्रांत भावनिक अस्थिरता आणू शकते. नातेसंबंधात गैरसमज येऊ शकतात. आरोग्याची काळजी वाटू शकते. महत्त्वाचे निर्णय पुढे ढकला. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीसाठी हा काळ सावधगिरीचा आहे. फसवणूक होऊ शकते. गुंतवणूक टाळा. गोपनीय गोष्टी उघड करू नका.
नंतरची राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीसाठी संक्रांत थोडी आव्हानात्मक आहे. मानसिक तणाव येईल, कामात विलंब होईल, वडीलधाऱ्यांशी मतभेद होऊ शकतात. तर मित्रांनो, हे होते राशीबद्दल कोणत्या अशुभ, कोणत्या शुभ याबद्दल आम्ही माहिती सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला केला आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.